अक्रूर. अक्रूर म्हणजे ज्याच्याजवळ क्रूरता नाही तो. पण ही क्रूरता म्हणजे नेमकं काय आहे? तर आपल्या मनात जो क्रोध असतो त्याच्यातूनच हिची उत्पत्ती आहे, या क्रूरतेची. आणि मग तो आपल्या मनाचा स्वभावधर्म होऊ शकतो. आणि ही क्रूरता क्रोधापासून संताप निर्माण होतो, त्यातून उद्भवते. पण या भगवंताजवळ कोणतीच कामना नाही, तो आप्तकाम म्हणजे परिपूर्ण आहे. त्यामुळे त्याच्याजवळ क्रोध नाही. ज्याच्याजवळ क्रूरता नाही म्हणून तो अक्रूर आहे, असे वर्णन शांकर भाष्य हिंदी अनुवादात केलेले आहे. मग आपल्याला आता प्रश्न असा पडतो की या भगवंताने अनेक अवतारांमध्ये अनेक राक्षसांचा संहार केला आहे, मग हे कसे काय? आणि ह्याच्याजवळ जर क्रूरता नव्हती तर ह्यांनी संहार केला कसा? तर याचे उत्तर असे आहे की यामागे भगवंताची क्रूरता नाही, तर सज्जनांचे आणि धर्माचे संरक्षणासाठी तसेच समाजाचे हित लक्षात घेऊन तो हे सर्व करतो. आणि त्याबरोबर आपण एक लक्षात घ्यायला हवे की ज्या दुष्ट राक्षसांचा या भगवंताने संहार केला आहे त्या सर्वांना त्याने मुक्ती दिली आहे. विनोबाजी सांगतात की अक्रूर म्हणजे जो शूर असतो तो निर्भय असतो, तो भित्रा नसतो, तो सर्व काम समत्व बुद्धीने करतो. म्हणूनच मग मूठभर लोकांवर क्रोध करण्यात जशी क्रूरता आहे तसाच भेकडपणा सुद्धा आहे. आणि भयभीत होऊन पळून जाण्यात जसा भित्रेपणा आहे तशीच क्रूरता सुद्धा आहे. कारण भित्रा माणूस मनातल्या मनात हिंसा करीतच असतो. अर्जुनाला पाहून पळ काढणे आणि द्रौपदीच्या मुलांवर तलवार चालवणे या दोन्ही गोष्टी एकाच अश्वत्थाम्याने केल्या होत्या. शौर्य जितके भित्रेपणापासून दूर आहे तितकेच ते क्रूरतेपासूनही दूर आहे. आणि भगवंत या सर्वांपासून दूर आहे. त्याच्याजवळ खरोखर कोणतीच क्रूरता नाही, कुणाच्याबद्दल त्याच्या मनात तसा द्वेष किंवा काहीच नसतो. असा ह्या भगवंत अक्रूर या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे पेशलो. पेशल म्हणजे अत्यंत सुंदर, कोमल असं जो दिसायला आहे किंवा त्याचे वागणे, बोलणे, मन, शरीर सर्वच इतरांना हवे हवेसे वाटणारे आहे. त्याचे दर्शन झाले की पुन्हा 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 ते दर्शन आठवून माणूस त्याच्यामध्ये अगदी मग्न होऊन जातात आणि त्याचे दर्शन हे अत्यंत लोभस असे आहे. तसेच त्याचे मन अत्यंत निर्मळ आहे, म्हणून त्याला पेशलो असं म्हटलेलं आहे. पुढील नाम आहे दक्ष.
दक्ष म्हणजे सावधपणा. सर्व गोष्टी करताना भगवंत सर्व वेळी त्याचा नेमकेपणा अबाधित ठेवतो आणि तो अत्यंत कोणतंही काम करताना दक्ष असतो, म्हणजे सावध असतो. योग्य वेळी योग्य गोष्ट करण्यात तो तत्पर असतो. याच्या सावधानतेचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे शांती प्रस्ताव घेऊन जेव्हा भगवंत हस्तिनापुरात जातात त्यावेळेला त्याचं निवडक सैन्यसुद्धा त्याच्याबरोबर असतं. अर्थात ते अत्यंत गुप्त रीतीने हस्तिनापुरात आणलेलं असतं. आणि ज्यावेळी भगवंत शिष्टाईला कौरवांच्या सभेत जातो त्यावेळेला ह्या सैन्याने त्याच्या बाहेर वेढा घातलेला असतो. आणि मी ह्याच्या आधी पण ह्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की जेव्हा दुर्योधन त्याला म्हणतो की अरे मी तुलाच कैद करून ठेवतो, तुला कैद केलं की पांडव काही आमच्याशी युद्ध करायला येणार नाहीत. त्यावेळी भगवंत दुर्योधनाला म्हणतो की दुर्योधना, मी शांतिदूत आहे, म्हणून मी तुझ्यावर आत्ता वार करत नाही किंवा तुला नष्ट करायचा विचार करत नाही, पण तू इतका मूर्ख असशील असं मला वाटलं नव्हतं. कारण तुला काय वाटलं, मी इथे एकटा आलेलो आहे, निशस्त्र आहे, असे जरी असले तरी आत्ता या क्षणी तुझ्या या राजवाड्याला किंवा ह्या महालाला माझ्या सैनिकांचा वेढा आहे आणि माझ्या अंगाला जरी तुमच्या लोकांनी हात लावला तरीसुद्धा ते सर्व सैन्य आत घुसेल आणि काही दिवसांनी होणारी जी काही हत्या आहे किंवा तुमचा नाश आहे तो कदाचित या इथल्या सभेत होईल. हा असा इतका दक्ष आहे की शांती प्रस्ताव घेऊन गेला आहे तरीसुद्धा त्यांनी कुठलाही म्हणजे अविचार केलेला नाही, अगदी विचारपूर्वक तिथे गेलाय की शत्रूच्या गोटात गेल्यावर आणि जे असे भित्रे लोक आहेत किंवा जे विश्वासघातकी लोक आहेत ते आपल्याशी कसे वागतील याची पूर्ण कल्पना भगवंताला होती. असा हा भगवंत अतिशय दक्ष आहे आणि तो आपले काम अत्यंत चोखपणे करणारा असाच आहे. पुढील नाम आहे दक्षिण, जो सदा सावध असतो किंवा ज्याचा संचार सर्वत्र आहे असा, किंवा जो अत्यंत क्षमाशील आहे असा सुद्धा. दक्षिणा, विनोबाजी सांगतात की दक्षिणाचा अर्थ क्षमामूर्ती आहे. आणि ते पुढे सांगतात की देव आपल्या पापाची शिक्षा आपल्याला जी देतो ती अत्यंत तोलून मापून देतो. म्हणजे तुमचं ज्या प्रमाणात पाप असेल त्याचप्रमाणे त्याची शिक्षा तुम्हाला मिळते.
पण पुण्याचे फळ देताना मात्र भगवंत असा कंजूसपणा करत नाही, तर तो अत्यंत पुण्याचे फळ तुम्ही जेवढं पुण्य केलं असेल त्याच्या पटीत देतो, म्हणजे जास्त प्रमाणात देतो. असा हा उदार आहे. आणि हा शिक्षा करताना मात्र अतिशय कंजूसपणा करतो, कारण की त्याला सर्व लोकांची काळजी आहे. असा हा भगवंत नारायण आहे. पुढील नाम आहे क्षमीणाम वराह. हा क्षमाशील अशा सत्पुरुषांमध्ये जो श्रेष्ठ आहे, म्हणजे हा भगवंत सर्व क्षमाशील लोकांच्यात किंवा संतांच्या मध्ये अत्यंत श्रेष्ठ असा आहे. पृथ्वीपेक्षाही ज्याचे सहन करण्याचे सामर्थ्य अधिक आहे. सर्व क्रिया करण्याची क्षमता आणि सामर्थ्य त्याच्याजवळ आहेच आणि ते उत्कृष्ट रीतीने तो ते पूर्ण करतो. आणि विनोबाजी सांगतात की क्षमिणाम वरा म्हणजे हा भगवंत परम क्षमावान आहे. आणि याचं उदाहरण देताना ते सांगतात की सर्व यादवांचा नाश झाल्यानंतर भगवंत गावाबाहेर आले आणि एका झाडाला टेकून बसले होते. तिथे त्यांची ध्यान मुद्रा लागली होती आणि त्यांच्या पायाचा आरक्त वर्ण पाहून दुरून एका पारध्याने, ज्याचे नाव जरा असे होते, त्यांनी हरिण बसले आहे असे समजून त्यांना बाण मारला. बाण लागताच प्रभूंच्या पायातून म्हणजे चरणकमलातून रक्ताची धार व्हायला लागली. व्याध आपली शिकार पाहायला जवळ आला आणि ते पाहून तो खूपच व्यथित झाला आणि आपल्या हातून केवढे मोठे पाप झालं आहे असे त्याला वाटले. आणि तो अक्षरशः भगवंताच्या पाया पडून त्यांना म्हणाला की माझ्या हातनं फार मोठे पाप झाले आहे, तुमच्याकडे क्षमा तरी कशी मागू? पण भगवंत म्हणाले, अरे भिवू नकोस, ही तर माझीच इच्छा होती आणि ती तू पूर्ण केली आहेस, तुला भिण्याचे कारण नाही, तू अगदी योग्यांच्या गतीला जाशील. यावेळी एकनाथ महाराजांनी असं सांगितलं आहे की अगदी शेवटच्या घटकेला सुद्धा भगवान श्रीकृष्ण आम्हा भक्तांसाठी परमक्षमेचा आदर्श ठेवून गेले आहेत. आणि दुसरी अशीच गोष्ट येशू ख्रिस्ताच्या बाबतीत सांगितली जाते की ख्रिस्ताला सुळावर चढवले होते, हातापायाला सगळीकडे खिळे ठोकले होते, तीव्र वेदना होत होती, तरी सुद्धा त्याच्या तोंडातून उद्गार निघाले की देवा, हे प्रभू, या सर्वांना क्षमा कर, कारण त्यांना माहीत नाही की ते काय करतात. असा हा क्षमेचा आदर्श येशू ख्रिस्ताने दाखवला होता.
पुढे ते सांगतात, क्षमा शस्त्र करे यस्य दुर्जनम किं करिष्यति. क्षमाच ज्याचे शस्त्र आहे त्याला दुर्जन काहीही करू शकत नाहीत. पृथ्वीला संस्कृतमध्ये क्षमा म्हणतात. ही सर्व पृथ्वी अहिंसेचा उत्तम आदर्श आहे. आपण रोज तिच्यावर आघात करतो, खोदतो, तिला त्रास देतो, तरीही त्या बदल्यात ही पृथ्वी क्षमा करते. या पृथ्वीचे नावच क्षमा असे आहे. एवढेच नाही तर ती आपल्याला पोषण सुद्धा देते आणि भगवंत या पृथ्वीपेक्षा सुद्धा जास्त क्षमाशील आहे. म्हणून तो दक्षिणाम वराह म्हणजे त्या सर्वांमध्ये श्रेष्ठ असाच आहे. पुढील नाम आहे विद्वत्तम. विद्वानांमध्ये श्रेष्ठ तो म्हणजेच मूर्तिमंत ज्ञान आहे. ज्ञान हे त्याचेच स्वरूप आहे, म्हणून त्याचे वर्णन करताना सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असे केलेले आहे. आणि विद्वानांच्या मध्ये श्रेष्ठ असण्याचं कारणही तसंच आहे की यांनी गीतेसारखे तत्वज्ञान सांगितले, यांनीच वेदांची निर्मिती केली, यांनी स्वतः वेद जाणलेले आहेत आणि म्हणूनच हा विद्वानांमध्ये अत्यंत श्रेष्ठ असा भगवंत आहे. वीत भयः, सर्व प्रकारचे भय ज्याचेपासून दूर गेले आहे. परमात्मा हा सर्वेश्वर आणि नित्य मुक्त असल्यामुळे त्याला कशाचेच भय नाही. आणि मुख्य असे आहे की नारायण इथे म्हणजे ह्या पृथ्वी तलावर किंवा या जगतात या एका नारायणाशिवाय दुसरे काहीच नाहीये आणि त्याच्याचमुळे तो एकटा आहे. जिथे द्वैत असते तिथे भय असते, पण इथे तर तो एकुलता एक म्हणजे सर्वत्र नारायणच असल्याने इथे भय उत्पन्न होऊ शकत नाही किंवा नसतेच. म्हणून वीत भय असा हा भगवंत आहे. पुढील नाम आहे पुण्यश्रवण कीर्तन. भगवंताच्या लीलांचे आणि गुणांचे श्रवण आणि कीर्तन हे अत्यंत पुण्यकारक आहे, पवित्र करणारे आहे. म्हणून जो कोणी यांचे संकीर्तन करतो, त्याचे नामस्मरण करतो, त्याचे कल्याणच होते. आणि याबाबत विनोबाजींनी अत्यंत विस्तृत असं वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात की पुण्यश्रवण कीर्तना, श्रवणाने आणि कीर्तनाने आपल्याला पुण्य लाभते. अर्थात ते त्याबाबत सांगताना ते म्हणतात की प्रल्हादाने 9 प्रकारची भक्ती सांगितली आहे. त्यात श्रवण आणि कीर्तन हे भक्तीचे 2 प्रकार सुरुवातीला दिले आहेत. भक्तिमार्गामध्ये श्रवण कीर्तनाचे महत्त्व खूपच आहे. ऐकलेली वस्तू पुन्हा पुन्हा ऐकावी, सांगितलेलीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगावी अशी आपल्या भक्तांची रीत आहे. म्हणून सततं कीर्तयंतो मा यतंतश्च दृढव्रतः.
असं भगवंतांनी पण सांगितलेलं आहे. आणि ज्ञानदेव तर वर्णन करतात की कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, की कीर्तनाने व्यवसाय करणं इतकं पुण्य निर्माण होतं, लोकांचं पाप जळून जातं की मग पापाचं प्रायश्चित्त घेण्याचं सुद्धा कारण उरत नाही आणि ज्यांचा असा काही व्यवसाय आहे तो व्यवसाय सुद्धा बंद पडतो, असं ज्ञानदेवांनी वर्णन केलेलं आहे. आणि नारदांसारखे जे तिन्ही लोकात फिरणारे भगवत श्रेष्ठ, भगवंताचे जे अत्यंत जवळचे असे आहेत, ते ह्या तिन्ही लोकात म्हणजे मध्यम लोकात, खालच्या लोकात, वरच्या लोकात सर्वत्र जातात आणि तिथे सुद्धा ते कीर्तनाचाच विषय सांगतात आणि तोच भक्तवत्सल प्रभू, तोच पतित पावन त्याचे नाम आहे असेही सतत सांगतात. नारदांसारख्यांनी सतत गावे आणि धर्मराजांनी सतत ऐकावे. वनवासात असताना धर्मराजाने कोणी त्यांना ऋषी भेटायला आले की ते भक्तिभावाने प्रणिपात करत आणि त्यांना विचारत की मला अशी कुणाची तरी गोष्ट सांगा, हकीकत सांगा. आणि मग संतांच्या मुखातून ऐकण्यात त्यांना विशेष गोडी असे. हेच श्रवण आहे आणि तीच ती वस्तू पुन्हा पुन्हा ऐकल्याने त्यांचा विचार दृढ होत गेला. असा हा धर्मराज श्रवणाचा अत्यंत प्रेमीच होता. अगदी अलीकडच्या काळात आपण जर विचार केला तर शिवरायांसारखे श्रवण दक्ष पाहायला सापडतात. ऐकावे म्हणजे आळस किळस सर्व झाडून जीवाभावाने ऐकावे, म्हणजे अत्यंत मनापासून ऐकावे. जसे ऐकावे तसे वागण्याचा प्रयत्न करावा, ह्यालाच श्रवण म्हणतात. शिवाजी महाराजांनी सतत श्रवण केले, म्हणजे ते तुकाराम महाराजांना भेटले किंवा त्यांच्यासारखे कोणी सत्पुरुष संत भेटले की ते त्यांच्याजवळ बसत असत, त्यांच्याकडून ऐकत असत. रामदासांसारखे म्हणजे संत रामदासांसारखे किंवा समर्थ ज्यांना आपण म्हणतो अशांचा तर त्यांनी अनुग्रह सुद्धा घेतलेला होता. आणि शिवाजी राजांनी असा एखादा कोणी सत्पुरुष भेटला तर ते ऐकण्याची, त्याच्याकडनं ऐकण्याची कोणतीच संधी कधीच गमावली नाही. आणि म्हणूनच त्यांच्या हृदयात सतत सर्व गोष्टींना पुरून उरण्या इतकी स्फूर्तीची साठवण झालेली होती. ऐकणे म्हणजे आळस वगैरे झटकून मन लावून ऐकणे आणि त्यानुसारच आचरण करण्याचा प्रयत्न करणे, यालाच श्रवण म्हणतात. रामदास स्वामींनी सांगितले आहे, जेथे नाही श्रवण स्वार्थ, जिथे श्रवणरूपी स्वार्थ साधत नसेल तिथे साधकांनी एक क्षण सुद्धा थांबू नये, तिथून ताबडतोब निघून जावे. आणि माधवदेवांनी सांगितले की नामघोष करताना कर्णमार्गाने हरी भक्तांच्या हृदयात प्रवेश करतो, तो दुर्वासना हरण करतो, म्हणूनच त्याचे नाव हरी आहे. कानाने श्रवण करू तर ते कंठात शिरते, कंठातून हृदयात, आणि हृदयात जी दुर्वासना असेल ती नष्ट होते. म्हणूनच श्रवण कीर्तन झाल्याने माणसाचे हृदयात पालट होतो, त्याची सद्भावना वाढते. असे हे अत्यंत महत्त्वाचे असे पुण्यश्रवण म्हणजे पुण्य निर्माण करणारे श्रवण आणि कीर्तन आहे. श्रवण म्हणजे नामाचे श्रवण करणे, कीर्तन करणे, भगवंताचंच सगळ्या कीर्ती ऐकणे, त्याच्या लीला ऐकणे असे आहे. भगवंतांनी स्वतः एकदा नारदांना सांगितले होते की मी वैकुंठात कदाचित नसेन, कदाचित एखाद्या हृदयात योग्यांच्या हृदयात नसेन, कदाचित त्या तेजस्वी सूर्यामध्ये पण मी सापडणार नाही, पण जिथे माझ्या नामाचा नामघोष चालला आहे तिथे मात्र मी तुम्हाला नक्कीच सापडेन. त्याच्यामुळे माझं नेमकं ठिकाण कुठे आहे तर जिथे कीर्तन चालतं, नामघोष चालतो, तिथे मी आहे. आता पुढे जाऊन विनोबाजी सांगतायत की श्रवण काही स्वतंत्र धर्म नाही, म्हणून त्याचा अतिरेक होऊ नये. त्याच्याबरोबर अंतर्निरीक्षणाची क्रिया सतत चालू राहावी. त्यानुसार आपले जे अवगुण असतील किंवा आपल्याला जे दिसतील, लक्षात येतील, ते दूर करून क्रिया परिवर्तन करावे. या तीन गोष्टीच आपल्याला श्रवण पठणाने समजू शकतात आणि आपल्या जवळची जी मूर्खपणा असतो ते या श्रवण कीर्तनाने आपण दूर करू शकतो.